ए मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे ना. आता आशूची आरती करता आशूला निघल्या देवी ना. आज मी ब्लॉग शूट करायला घेतले ना, लय दिवस झाले मी ब्लॉग टाकत पण नाही ना. तुम्ही बघितलं असं दर्शना रोशन ब्लॉग करता, त्याच्यामध्ये मी दिसतेच ना. मग आता मी शॉप खोलले ना मच्छीचा, त्याच्यामुळं मला ना जमतच नव्हता ब्लॉग काढायला. मग आता बघू, आता ब्लॉग आजपासून मी स्टार्ट करायला घेतल्यान तर जमला तर मी टाकत जाईल ना. आज वेल, आज मंगळवार मगून मी ब्लॉग शूट करायला घेतले. चला बघूया आता. आता मला शॉपवर बी जायचं, मी रेडी झाले शॉपवर जायला. आशू झोपले, आशूला आता दिवा त्याची आरती करता मी. त्याला बाया निघल्यात ना, काल कालच मला माहीत पडलं त्याला देवी निघल्यात. म्हणजे पूर्ण अंगावर तो मला ताप आला त्याला, पूर्ण आस्ती आस्ती अंग भरला त्याचा, तेव्हा मला माहीत पडला की देवीच आहेत. तर काल तरी पण सराई त्याला शाळेमध्ये नेला, म्हणजे सर नेत नव्हतं. आशू बोलला, बोलतो मी पण जाणार. मग तिथे गेलते ते स्पर्धेला, परत स्पर्धाची जितली पण त्यांनी, दोन वेळा जितून आला तो स्पर्धा, मेडल गोल्ड मेडल घेऊन आला तो. पण खूप चांगला झाला, सर पण लई खुश झाले, मी पण पण लई खुश झाले. चला आता, चला गाईस, मी आता याची आरती करून घेतो. आशू बरं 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 कसा लोलतोय.
बाया काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र.
चला
बाया बांगुऱ्या मागतान र, न बाया बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र.
गाईस, आता याची आरती करून झालेली आहे. मी त्याला सांगितलं घरातून बाहेर निघू नको. ना आशू हे बघ, ब्रश कर, दात घस, चहा पी आणि झोपून राहा, कुठं जाऊ नको, कुठलीच पोराच्या बरोबर जाऊ नको. चला आता मी बी जाता शॉपवर. आता साडेआठ वाजले गाईस. चला तुम्हाला तिथला दाखवतो. ते दिवस झाले तुम्हाला मी शॉप पण दाखवलं नाही ना, काहीच नाही. आता पताच माझा गायब झालता. चला मग आता जनू मी जाव, जनू बघा गाईस, जनू मी जाव, मी चाललो. हे बघा माझी काती घेतली, मी पाकिट घेतले, हे बघा. चल चल मी जाऊ का? चला गाईस, मी आता निघल्या ना. आमच्याकडे पिल्ली दिल्या ना बघा, तेव्हा कुत्र्याची पिल्ली कंचना कुठे गायब झाली? लय दिवस झाले तुम्हाला दाखवला पण ना. आता मोठी मोठी झाली, यांना पंधरा वीस दिवस झाला बघा किती पिल्ली झाल्यात.
खेळतायत ती. त्यांना पाणी त्यांना सगळं देतो मी. त्यांना पण जास्ती झाले ना आता, आता आम्ही त्यांना सोडतो. जाऊ जाऊ का? Bye bye. अरे अली खोलते गाईस गाईस ती बघ खोलला, खोलते ना लगेच येते. नको जेनू, नको नको जेनू, मी मस्ती करते. चल जेनू मी चाललो. आमच्या आई झाडू मारते इथं. आता घरातली कामं सगळी तीच करते, मग कोण करील आता? हा मी तर सकाळी आठ वाजता जाते ना, दुपारी दोन वाजता येते. मग जेवण बिवण सगळे आमची आईच बनवते. भले रागीट आहे, शिवा बिवा देते मला, पण सगळा करते. हा घरातला मला जेवायला बिवायला सगळा बनवते, पोरांना देते जेवायला. मग शिवा पण मला देते, ज्या मारते पण, पण सगळा करते. <laughs> चला गाईस आता मी नाक्यावर चालल्या. आज मंगळवार, बघूया आता आजची कसं काय आहे. जेनी माझ्यासोबतच आली. तुम्ही हे बघा, मी वापस रिटर्न आलो धावत. घे हिला आतमध्ये घे घे, भुकत येऊन नको द्यावं ग. जा जा जा, नाही सुनेगी. चला गाईस आता मी धंदा लावलेला आहे, बघू शकता. दिवस अगरबत्त्या, हे बघा कोलबी आहे, वाव सुरम खूपच धंदा लावलेला आहे. आमचं वातावरण इथला सगळा तुम्हाला दाखवला नसेल मी, दाखवला म्हणजे व्हिडिओ करलाच नाही तर कुठून दाखवू. हे बघा हे म्हाड्यात कोणी म्हाडा, हे बिल्डिंग आहेत ना, ते साईडला माझा घर आहे आणि या साईडला मी बसतो. गाईस तुम्हाला कसा वाटला हा मी शॉप खोलला? हा पण कसा तुम्हालाही अवघड वाटत असेल विचित्र म्हणजे असा, पण काय आहे धंद्याला. हा माझी इच्छा झाली का काहीतरी मी काहीतरी करू आपला स्वतःचा हा बिझनेस. मग मी आईला सांगितलं मी बिझनेस करणार. मग आता थोडा थोडा मी आणतो, म्हणजे जास्ती नाही असं आईसारखं नाही आणत, थोडं थोडं आई मला थोडं थोडं आणून देतो, मी बसतो मग धंद्यावर. मग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. <laughs> चला आणि दोन तीन मी रील्स काढून घेतो आता हा मच्छीच्या. चला हे बघा आईने सगळं सफराई पण टाकून दिलेला मला. आता आपल्याला इथं बसायचा चहा पेत. बघू शकता या आमच्या गावांचं भाऊ आहेत. हा यांना सांगलं मी पिशवी आणायला, पिशव्या काही आणल्या नाही, आणल्या नाही ना, आणल्या ग. <laughs> अल अल पिशव्या घेऊ दे मला. पिशव्या. गाईस आता जस्ट मी घरान पो घरान आल्यावर धंदा बंद करून ना अशी बस अगरबत्ती जेवून त्याला नारळ पाणी दिलंय ना अगरबत्तीचा वास घेत. आणि माझी सासूचा नुसता बरोबर बरोबर चालली, तिला काहीच समजत नाही. चला गाईस आता माझी मच्छी संपलेली आहे आणि मी बंद करता होता. आता वाजलं साडेआठ वाजलं, साडेआठ वाजता माझी मच्छी संपली. हो थोडीशी म्हणजे जास्ती नाही आहेत तरी पण हाव मी एवढीच राहिली ना. आता मी बंद करता तिच्या आता भेल खाता पहिला पोरा घरानच भेल खावायचे झाले. हम्म, भेल खाता ना इथला वाद नाही घालचा. हे बघा इरंगार्या साडेआठ वाजलं आता गाईस. आता म्हाडा
बोला. किती दिवसानंतर पैसा किती दिवसानंतर काढले?
गाईस हो ना गाईस मी भेल बी खाली ना, मला माहित पण नाही, तुमची आठवणच नाही आली. खाऊन घेतली ना थोडीशी रली चण खातो ह्यो.
काय गो आता पच्चीस आले घ्यायला असं बोललो मी.
<laughs> हम्म.